नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point गुरुजीमध्ये. तर बघा, पोलीस भरतीविषयक तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आताची लेटेस्ट अपडेट तुम्हाला सांगणार आहे. बघा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्व सर्व विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. तर बघा, तुम्हाला सांगतो मी 23 नोव्हेंबरची ही अपडेट आहे आताची. तर SRPF group number 20 तर 17,000च्या प्लस तुम्हाला फॉर्म तिथं पाहायला मिळणार आहेत. SRPF group number 20 Varangaon 17,000 plus, तसेच SRPF group number Pune तुम्हाला 8,000च्या प्लस तिथं फॉर्म पाहायला मिळणार आहेत. आताची लेटेस्ट अपडेट आहे. SRPF group number 7 Daund 1000 Daund 9,700 तुम्हाला तिथं फॉर्म पाहायला मिळणार आहेत. तसेच पुढे बघू शकता तुम्ही, आजची लेटेस्ट अपडेट आहे. तर बघू शकता पुढे SRPF group number 4 Nagpur, तिथं तुम्हाला 3,000च्या पुढे फॉर्म पाहायला मिळणार आहेत. बघा, अमरावती ग्रामीणमध्ये तुम्हाला 4,200 प्लस तुम्हाला फॉर्म पाहायला मिळणार आहेत. पुढे बघत राहा मित्रांनो, नाशिक ग्रामीणमध्ये तुम्हाला बघू शकता तिथं नाशिक ग्रामीणमध्ये तुम्हाला 5,600 प्लस फॉर्म तिथं पाहायला मिळणार आहेत. नाशिक कारागृहाचे 22,000 प्लस फॉर्म, तिथं सगळ्यात जास्त नाशिक कारागृहाचे फॉर्म भरलेले आहे. नागपूर कारागृह तुम्ही 25,000 प्लस फॉर्म झालेले आहेत. आणि CP Mumbai बघू शकता 13,000 प्लस फॉर्म झालेले आहेत. CP Mira Bhayandar 4,500 plus तुम्हाला फॉर्म पाहायला मिळणार आहेत. आणि SP Jalgaon बघू शकता 2672 मुलं प्लस मुली. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थी मित्रांसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर पुणे इथं बघू शकता ग्रुप नंबर 2ला 8,200 जे फॉर्म आहेत ते आलेले आहेत. तसेच SRPF group Varangaon 18,000 plus तुम्ही इथं बघू शकता फॉर्म. SRPF group number Daund 7 नंबरला तुम्ही इथं बघू शकता 10,000 प्लस तुमचे फॉर्म गेलेले आहेत. ग्रुप नंबर 4 नागपूरला ही लेटेस्ट अपडेट आहे आताची क्षणाची. बघा, तर 4,000 प्लस जे आहेत तुमचे तिथं फॉर्म आलेले आहेत. बघा कुठे, तर नागपूर इथं SRPF group number 4ला. तर सर्वात मोठी ही बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. बघा, तर CP मुंबईला तुम्ही बघू शकता 13,000 प्लस म्हणजे आजचे फॉर्म आहेत. तर जवळजवळ अंदाजे CP मुंबईला 5 लाखाच्या वरती फॉर्म गेलेले आहेत. बघा, 5 ते 10 लाख प्लस फॉर्म तुमचे आता CP मुंबईला येणार आहेत. अजून तर फॉर्म भरण्याची मुदतसुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे बघू शकता पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला.
चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. कारण बघू शकता, पोलीस भरती संदर्भात तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ज्यांना काही विचारत असतील, जे नवीन पोलीस भरती करणारं मुलं असतील तर त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट प्लस तुम्हाला अपडेट मी देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. संपूर्ण जिल्ह्यावाईज हे जे आहेत ते युनिट वाईज त्यांचं जिल्ह्यावाईज हे फॉर्म आलेले आहेत. आजची लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ज्यांना काही समस्या असतील पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, 5600 प्लस, 22,000 प्लस, 25,000 प्लस, तर मुंबई cp मुंबईला तुम्हाला 13,000 प्लस. म्हणजे आजची ही लेटेस्ट अपडेट आहे. लेटेस्ट अपडेट आलेल्या माहितीनुसार हे आताचे फॉर्म तुम्हाला आलेले आहेत. तर जसे जसे फॉर्म संख्या अजून वाढत राहील तसे मी तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ रोज देण्याचा प्रयत्न करत राहील. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.